जय भीम मैत्रिणींनो, नमस्कार मैत्रिणींनो. आज मी तुम्हाला मटणाचं बरबट कसं बनवत आहे ते दाखवत आहे. त्याच्यासाठी घेतला दोन वेरवेस्ट मसाला आणि हे लाल तिखट आणि हे मीठ आणि हा कढीपत्ता घेतलेला आहे. काळा मसाला तुम्हाला दोन तीन वेळेस रेसिपीमध्ये दाखवला कसं तयार करता, तो तयार केलेला आहे, दळून घेतलेला आहे. आता आपण बनवणार आहे मटणाचं बरबट. साहित्य लक्षात आलं मटण आता आणि सिंपल मटण शिजून गेलेलं आहे, आपण करणार आहोत. त्याच्यात मटण टाकणार आहोत. नाही, मटण. हे बघा, साधा आणि सिंपल बनवणार आहे आपण. ह्यो कढीपत्ता, त्याच्यानंतर टाकायचं असं चांगलं करून घ्यायचं. मसाला चांगला परतला ना मग भाजी चवदार लागते. असे गावाकडचं बरबट मटणाचं साधं आणि सोपं बाजरीचं पीठ लावून हा मसाला चांगला खळखळ म्हणजे चांगला गदा गदा शिजून घ्यायचा. त्या मसाल्यात वरून हीच मिरची टाकायची, कारण मिरची बुकटी पूर्ण जळल्या जाते ना. तर मिरची याच्यात अशी वरून तुम्हाला जेवढी लागेल तेवढी तुम्ही टाका तुमच्या आवडीनुसार. आणि थोडंसं तिखट टाकायचं असं जेवढं तुम्हाला लागतं तेवढं. आणि हे चांगलं असं असं परतून घ्यायचं. असं चांगला गदा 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 मसाला शिजवून घ्यायचा. तर हा मसाला बघा कसा शिजत आहे. तर हा मसाला चांगला गदा गदा शिजत आहे. आज आपण गावाकडचं बरबट दाखवते तुम्हाला, बाजरी बाजरी लावून भाजून आणि काळा मसाला तयार करून. हा बघा मसाला आपला असा गदा गदा मस्त शिजलेला आहे. त्याच्यावर चांगलं तरीसारखं आलेलं आहे. बघा चांगला मसाला असा गदा गदा असा शिजलेला आहे. या पद्धतीने असा गदा गदा मसाला शिजून घ्या. तर मसाला शिजलेला आहे. आता आपण वरून लगेच चिकन मटण टाकत आहोत. हे बघा आपण मटण टाकलं. मटण असं चांगलं फ्राय करून घ्यायचं.
हे पहा मटण. आता हे मटण बघा कसं फ्राय झालं आहे, मस्त चमचमीत असं मटण फ्राय झालेलं आहे. आता त्याच्यावरून हे मसाल्याचं पाणी आपण सोडून देणार आहोत. याला बरबट म्हणतात, म्हणून पातळ बनवणार आहोत आपण. हे बघा, हे गरम पाणी तांब्यात केलेलं आहे, असं सोडून द्यायचं. चांगलं हलवून घेणार आहोत आपण. याला काय म्हणतात? मटणाचं बरबट. खमंग असा सुंदर वास सुटलेला आहे. गावाकडची रेसिपी मटणाचं बरबट तर कसं बनवतं ते आज तुम्ही मी तुम्हाला दाखवलं आहे. हे बघा, बरबटाला मस्त उकळे आलेले आहे. हे बघा, असं मस्त असं बरबट बनवलं आहे आपण. भाकरी बी तयार आहे. बरबट तयार झालेला आहे मटणाचं. या पद्धतीने तुम्ही मटणाचं चमचमीत असं बरबट बनवून बघा. बाजरी भाजून लावून काळा मसाला वाटून आज आपण पाहुणे आले म्हणून मटणाचं बरबट बनवलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही बनवा. आणि हे बघा ह्या भाकरी. हे बघा पत्रवळीतलं जेवण, खेडेगावचं जेवण, आपल्या गावची रेसिपी बघा बनवलेलं आहे. मटणाचं बरबट, भाकरी आणि भात आणि हे भाजी कशी चमचमीत, त्याच्याबरोबर कांदा आणि कैरी. गावाकडची रेसिपी खाऊन बघा आणि लाईक करा चॅनलला. झणझणीत बनवलेलं बरबट. आज पत्रवळीतलं जेवण सर्वांना याच पद्धतीने तुम्ही बनवा आणि खा खा आणि लाईक करा. बरबट पत्रवळीतच चांगलं लागतं खायला, ज्यावेळेस लोक मटणाचं बरबट बनवतात तर ह्या पद्धतीने बनवा, खा. माझ्या चॅनलला लाईक करा.